बायकोची ही 1 गोष्ट कधीही कुणाला सांगितली नाही पाहिजे, पुरुषांनी एकदा नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, बलशाली व्यक्तीची ताकद त्याच्या हातामध्ये असते, तर एका ब्राह्मणाची ताकद त्याच्या आध्यात्मिक ज्ञानामध्ये असते, तर एका स्त्रीची ताकद तिच्या सौंदर्यामध्ये आणि तिच्या मधुर आणि गोड शब्दामध्ये असते. आणि म्हणूनच फक्त स्त्रियांनीच नव्हे तर प्रत्येकाने गोड शब्दाचा, मधुर शब्दाचा वापर करायला हवा. आज आपण या माहितीमध्ये चाणक्य नीतीमधील अशा गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना उपयोगी आहेत. जीवन कसे जगावे आणि चतुराईने कसे वागावे असे शिकवणाऱ्या या गोष्टी आहेत. त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत नक्की वाचा. मित्रांनो, समोरची व्यक्ती जर तुमच्यापेक्षा जास्त शक्तिमान असेल, तुमच्यापेक्षा जास्त श्रेष्ठ झाली असेल तर त्या व्यक्तीशी पंगा घेऊ नका, तिच्याशी शत्रुत्व वाढवू घेऊ नका, कारण तुमच्यापेक्षा बलवान आहे, त्यामुळे तिच्याकडे तुमचा निभाव लागणार नाही. अशा व्यक्तींशी गोड बोलून राहावे. गोड बोलूनच त्यांचा काटा काढावा. समोरची व्यक्ती दुष्ट असेल तर अशा व्यक्तीशी गोड बोलून काही साध्य होत नाही. त्या व्यक्तीशी जशास तसे वागावे, कारण जर तुम्ही तिच्याशी गोड बोललात तर अशा दुष्ट व्यक्ती हळूहळू तुमच्यावर स्वर होतात, तुमच्यावरती कुरघोडी करू लागतात आणि तुम्हाला जास्त त्रास देऊ लागतात. त्यामुळे या व्यक्तीशी जशास तसे वागणे ही नीती वापरण्यास सर्वात योग्य आहे. समोरची व्यक्ती जर तुमच्या बरोबरची असेल, तिची ताकदही तुमच्या ताकदीला बरोबरी असणारी असेल तर अशा व्यक्तीसोबत दोन प्रकारे आपल्याला वागता येईल. एक तर तुम्ही त्याच्याशी गोड बोलून बघा, जर तो गोड बोलून ऐकत नसेल तर तुम्ही स्वतःच्या ताकदीचा, बलाचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतात. म्हणजेच साम, दाम, दंडभेद हे चारही प्रकार वापरून तुम्ही त्या व्यक्तीला नमावू शकतात. आज जगामध्ये सर्व व्यक्ती एकमेकांना खाली खेचण्यासाठी प्रयत्न करत असतात. प्रत्येक व्यक्तीला दुसरा माणूस मोठा झाला खपत नाही, त्याला ते चालत नाही. आणि म्हणूनच अशा गोष्टी आहेत की ज्या तीन गोष्टी तुम्ही चुकूनही कोणाला सांगू नका. पहिली गोष्ट म्हणजे ती म्हणजे एक, तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्हाला तुमच्या व्यवसायात तोटा झाला, तुमची धनसंपत्ती कमी झाली, तुमची एखादी वस्तू हरवली, कोणत्याही कारणाने तुम्ही जर कंगाल झाला तर ही गोष्ट कोणालाही सांगू नका. कारण जर तुम्ही ही गोष्ट सांगितली तर जग तुमच्यावर हसेल आणि वारंवार तुमच्या या गोष्टीवर अपमान करेल.
जर पत्नीच त्याची इज्जत करत नाही तर आपण का द्यावी अशी भावना मनात ठेवतील. असाच चुकीचा विचार जगाच्या मनामध्ये नक्की येतो. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या कुठे ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा कुठेही जर अपमान झाला तो अपमान सहन करायला शिका. त्या अपमानाबद्दल बाहेर कुठेही वास्ता करू नका. कारण लोक फक्त तुमची गंमत बघण्यासाठी आहेत. तुमची मजा कशी उडवता येईल, तुम्हाला खाली कसे दाखवता येईल यासाठी लोक फक्त टपून बसलेले आहेत. या जगामध्ये प्रत्येकजण दुसऱ्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे लोक वागतात आणि म्हणून आपण आपला झालेला अपमान कुठेही बाहेर सांगू नका. अपमानाचा बदला कसा घ्यायचा त्याविषयी विचार करा.